नमस्कार मैत्रिणींनो, जय गजानन, श्री गजानन. मी ज्योती. आपला दोन दिवस झाले यूट्यूबवर व्हिडिओच नाही आला. त्याचे कारण म्हणजे मी शिर्डीला गेले होते, दोन दिवस झाले. तर तुम्ही शॉर्ट व्हिडिओमध्ये बघितलंच असेल माझं हे फोटो वगैरे. तर बघा, सकाळीच मग मी शॉपमध्ये आले व हे एक ब्लाऊज तयार केलं. बघा, त्याला कॉड पायपिंग वगैरे लावलेली आहे आणि अशा प्रकारे हे लटकन कटोरी ब्लाऊज आहे. बघा किती सुंदर लटकन मी तयार केलेले आहे आणि त्याला आतून पण ओव्हरलॉक वगैरे मारून सर्व फिनिशिंग हे केलेलं आहे. हे बघा मैत्रिणींनो, हे कापड आहे ना साऊथ इंडियन आहे, त्याचे खूप धागे निघतात. तर मी बऱ्याच कट केले, अजून त्याला फिनिशिंग द्यावी लागेल आपल्याला. हे बघा, आणि परत एक ड्रेस शिवला. हा एक ड्रेस शिवला. हे बघा, ही अशा प्रकारे सलवार शिवली. हे बघा, हे बघा, ही सलवार शिवली. हा एक पूर्ण ड्रेस शिवून झाला. हे बघा, हे टॉप आहे. हा त्याचा पुढचा गळा आणि अशी लांब पद्धतची लांबाई. हे बघा किती सुंदर असा हा ड्रेस शिवण्यासाठी खूप कंटाळा येतो, पण झाला तो. असं हे आपला एक ड्रेस व एक ब्लाऊज कंप्लीट झालं. तसंच आपल्याला त्या दिवशी मी म्हटले होते घरी जाता जाता आपल्याला लग्नाच्या साड्या आल्या. तर हे बघा, ही एक साडी, ही एक साडी आहे व ही एक साडी आणि ही एक साडी. अशा आपल्याला चार साड्या उद्याच्या उद्या द्यायच्या. मी म्हटले होते ना तुम्हाला गुरुवारपर्यंत द्यावं लागेल. तर आपल्याला हे कुठल्या पण हिच्यामध्ये ब्लाऊज तर झालेले आहेत त्यांचे बऱ्यापैकी, पण आता पिको फॉल राहिलेले आहेत. आता ह्या साड्या मी उद्या पिको फॉल करून त्या ताई साडेसात किंवा आठला येतील तेव्हा त्यांना देते. तर मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो नक्की सांगा कमेंटमध्ये व जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.